स्वदेशी न्यूज 24, सामान्य जनतेचा आवाज.
डिग्रस गावातील नागरिकांवर झालेल्या अन्यायाविरोधात परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. तालुक्यातील डिग्रस गावातील बौद्ध समाजाच्या लोकांवर पाणी आणि पिठाची गिरणी जाण्यास बहिष्कार टाकला म्हणून परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करताना भारत मुक्ती मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष लखन चव्हाण आणि डिग्रस गावातील बौद्ध समाज मोठ्या संख्येने सहभागी होता. तसेच शिष्टमंडळांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. त्या जातीवादी गावगुंडांवर तात्काळ कारवाईची मागणी या निवेदनामधून करण्यात आली आहे.
बसलंय ते म्हणजे आमच्या लोकांना बहिष्कृत केलंय. गावात पाणी सुद्धा प्यायला आमच्या लोकांना देईना झाले, कामाला कुणी घेईना झाले, वाहनामधून. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यात जे डिग्रस गाव आहे, या डिग्रस गावातील बौद्ध समाजावर जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाच्या विरोधात न्याय मागण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. जे जातीयवादी गुंड आहेत या लोकांनी आमच्या समाजावर हल्ला करून आमच्या लोकांना मारलं. मारल्याची दाद मागण्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनला गेलो आणि त्या ठिकाणी त्यांच्यावर जे काही ॲट्रॉसिटी गुन्हे दाखल झाले त्या लोकांनी तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल का केले या कारणास्तव पुन्हा आमच्या लोकांवर त्या लोकांनी डेअरिंग केलेली आहे, मारण्याच्या धमक्या देत आहेत आणि आता त्या लोकांनी गावामध्ये मोठ्या प्रमाणात आमच्या लोकांना त्रास द्यायला सुरू केलेला आहे. आमच्या लोकांचं पाणी, प्यायचं पाणी त्यांनी बंद केलं. त्या लोकांनी आमच्या हातचा जे काही रोजगारी आहे, जे काम आहे ते काम देखील आमच्या लोकांना ते मिळू देत नाहीत. वाहनं जे आहेत त्या गावातून आम्हाला कुठं जायचं असेल तर वाहनामध्ये देखील आम्हाला बसू दिल्या जात नाही. एवढ्या खालच्या स्तरावरली वागणूक आमच्या समाजावर दिल्या जात आहे. या देशाला स्वातंत्र्य मिळालेलं म्हणतात, आमची शंका आहे हे स्वातंत्र्य आहे का काय आहे? अरे स्वातंत्र्य आहे तर आमच्या लोकांवर एवढा अन्याय अजून कसा काय होत आहे? म्हणून आम्ही जिल्ह्याचे जे कलेक्टर आहेत, जिल्ह्याचे जे मायबाप आहेत, माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडं आज न्याय मागण्यासाठी आलेलो आहोत. जर जिल्हाधिकारी साहेबांच्या माध्यमातून आम्हाला न्याय मिळाला नाही तर महाराष्ट्रामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणात याच्या विरोधामध्ये तीव्र आंदोलन एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो.
स्वदेशी न्यूजसाठी अहमद खान पठाण, जिंतूर.